गणपती आले म्हणजे मोदकाची तयारी तर झालीच पाहिजे. तर मोदक कसे बनवायचे, कधी कधी का नाही घरात तांदळाची पिठीच नसते, मग तिथून सुरुवात होते आपली मोदक बनवायचे, कधी दुकानातनं पिठी आणायची. तर अगदी घरच्या तांदूळामध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर जास्त वेळ पण तांदूळ भिजवायला लागत नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये हे छान उकडीचे मोदक तयार होतात. तर खूप सुंदर रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण जे आपण पिठीपासून जे मोदक बनवतो आणि हे तांदूळ भिजवून जे मोदक बनवतो ना त्यात खूप फरक आहे. तर हे भिजवून जे तांदूळ केलेत ना त्या मोदकची चव एवढी सुंदर आहे की अगदी कापसासारखे मऊ हे मोदक होतात. तर त्यासाठी बघा मी इथे 1 वाटी इतका तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ घ्यायचा कसा, तर जो आपला चिकट भात होतो ना तर तसा तांदूळ घ्यायचा आहे, इंद्रायणी तुकडा. आणि तुमच्याकडे जर असा तांदूळ नसेल ना, जर साधा असेल तुमच्याकडे कोणताही तांदूळ किंवा कमी चिकटचा तांदूळ असेल तर तांदूळ भिजवताना 2 चमचे साबुदाणा घाला, म्हणजे छान चिकट मोदक होतील. आता एक 4 तासानंतर बघा तांदूळ 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून 4 तास तांदूळ भिजवून घेतलेत. बघा मस्त असे भिजले गेलेत, नुसतं हाताने चुरगळलं तर छान असा चुरा होतो. तर कमीत कमी 3 तास, जास्तीत जास्त 4 तासाच्या पुढे हे तांदूळ भिजवून घ्या. आता बघा हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घ्यायचं आहे. आता संपूर्ण पाणी नितळून घेतलं आहे आणि नुसता तांदूळ बघा मिक्सरच्या भांड्यात घेतला आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं मोजमाप घेतले त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. बघा इथे मी 1 वाटी पाणी घेतलं आहे, ह्याच्यातलं निम्मं पाणी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे, निम्मं बाजूला ठेवलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधलं तांदूळ व्यवस्थित बारीक करूया. बघा किती मस्त असं बारीक केलेलं आहे. आता हे जे उरलेलं पाणी आहे की नाही, तर हे पाणी आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान भांडं धुवून घेणार आहोत, म्हणजे आपलं तांदूळ वाया जाय नको. तुम्ही पाहू शकाल कसं गंधासारखं मस्त असं वाटलं गेलं आहे. आता ह्यामध्ये हे पाणी टाकून सगळं आपण जी पिठी कडेला राहिलेली आहे ती छान अशी ढवळून काढून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघताल ना तर खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी घरातल्या साहित्यामधून ही रेसिपी तयार होते. तर मोदक तर बघताल ना दुसऱ्या दिवसापर्यंत अगदी कापसासारखे मऊसूत राहतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा इतकं आपलं साजूक तूप घालायचं आहे. आता हे छान व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. अगदी योग्य मोजमापासह ही रेसिपी दाखवलेली आहे. तर जर तुम्ही दुसरं भांड्याने माप घेतलं तर त्याच भांड्याने पुढची मापं घ्यायची. आता गॅसवर ठेवले बघा, गॅसची फ्लेम बारीकच ठेवायचं आणि सतत हे ढवळत राहायचं. 1 ते 2 मिनिटामध्ये छान ह्याचा गोळा तयार होतो.
म्हणजे उकड पण बघा किती पटकन निघते. आता हे असं ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकाल पटकन घट्ट झालं आहे बघा लगेच. फक्त 1 ते 2 मिनटामध्ये छान ह्याचा गोळा तयार होतोय बघा. सतत ढवळत राहायचे, नाहीतर खाली चिटकू शकतं. तर त्यामुळं की नाही छान असं हे हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकाल मस्त हे बॅटर आता घट्ट होत आहे. तर खूप साधी सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे. तर गणपतीमध्ये बरं का तुम्ही नक्की हे मोदक ट्राय करा आणि खरोखर या पद्धतीने जर केले ना तर मला रिप्लाय द्यायला विसरू नका. आता तुम्ही पाहू शकाल छान ह्याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे, मस्त ह्याची उकड बसलेली आहे. आता हे आपण थोडंसं थंड व्हायला ठेवूयात. आता हे थंड होते तोपर्यंत सारण तयार करून घेऊयात. आता इथे मी संपूर्ण एक नारळाचा किस घेतला आहे बघा. नारळ असा मीडियम लहान साईजचा होता, तर 1 वाटी खोबऱ्याचा किस आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे आणि तूप छान असं मेल्ट झाल्यानंतर आपण यामध्ये खोबरं घालणार आहोत. खोबरं छान ह्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही खोबरं घ्याल ना, तुम्हाला जर जास्त खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही जास्त खोबरं घेऊ शकता, परंतु जेवढं खोबरं घेतलं आहे त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित आपण गूळ देखील घातला आहे, परतून घेतलं आहे बघा. त्यानंतर अर्धा चमचा इतकं आपण खसखस घातलेली आहे. खसखस थोडीशी भाजून टाकायची आहे. त्यानंतर इथे बघा वेलची पूड घातली. अशा प्रकारे मी घरात वेलचीची पावडर करूनच ठेवलेली आहे. तुम्ही जर वाटून नुसतं आबडधोबड घालणार असलात तरी पण चालेल. आता वेलचीची पूड घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान परतून घेऊया आणि गूळ छान वितळेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर एकूण 4 ते 5 मिनिटांमध्ये हे परतून होतं आहे बघा, मस्त असं परतून झालेलं आहे. आता हे आपण थंड व्हायला ठेवूयात. आता तांदळाच्या पिठाची जी आपण उकड काढली आहे ती थोडीशी मळून घेऊया. इथे बघा छान असं कोमटसर झालेलं आहे. थोडंसं कोमट असतानाच हे काढून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकाल छान हे असं पीठ छान वाफललं गेलेलं आहे आणि अगदी 2 मिनिटातच ह्याची उकड निघते. तर इतर वेळेस का नाही आपल्याला उकड काढायला वेळ लागतो, परंतु ह्याची उकड फक्त 1 ते 2 मिनिटामध्ये निघते. आता हे छान मळून घ्यायचं आहे. थोडासा कोमट पाण्याचा हात घ्या, थोडासा तुपाचा हात घ्या आणि त्यानुसार हे छान असं मळून घ्या, मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी बघा थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि आता हे छान आपण मळून घेतोय. जसं आपण उकड काढून मळतो ना तसंच त्याच प्रमाणात हे छान मऊसूत मळून घ्यायचं. आता हे पीठ बघा मस्त असं मऊसूत मळून झालं आहे. जे आपण पिठीची उकड काढतो त्यापेक्षा जी आपण ही तांदूळ भिजवून उकड काढतो ना त्याचा जो सॉफ्टपणा आहे तो अगदी वेगळाच आहे बघा. तर तुम्हाला जेवढ्या आकारात गोळे पाहिजेत तेवढ्या लहान मोठ्या आकारात तुम्ही गोळे करू शकता. तर इथं मी मीडियम साईजचे मोदक करणार आहे, त्यामुळे या पद्धतीने मी एवढ्या साईजचे गोळे घेतलेले आहेत. आता नेहमी आपण पारंपरिक पद्धतीने जसे मोदक करतो ना त्याची बघा पारी कशी करतात, तर असं अंगठ्याला थोडंसं पाणी किंवा तूप लावायचं, तेल लावायचं आणि अंगठ्याने आतल्या साईडने असं प्रेस करत जायचं आणि बाकीच्या बोटांनी बाहेरच्या साईडने असं प्रेस करायचं, फक्त बोटांवर करायचं. बघा छान अशी वाटी तयार झाली, मस्त अशी वाटी तयार झाली बघा, मस्त मीडियम दाटसरमध्ये अशी वाटी मी केलेली आहे. तर आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. इथं पोलपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावलं तरी चालेल, त्याच्यावर ही गोळी ठेवायची आणि छान अशी लाटून घ्यायची. आता अजिबात म्हणजे ही तुटत नाही बघा पोळी आणि काही फाटतसुद्धा नाही, मस्त अशी लाटली जाते बघा. छान अशा आकारात लाटून घ्यायची. त्यानंतर आता ह्याच्या घड्या कशा घालायच्या बघा, तर अशा पद्धतीने घडी घालायची. जसं आपण साडीच्या मिऱ्या घालतो की नाही बघा, तशीच अशी मिरी घालायची, छान असं प्रेस करून घ्यायचं. तर एकावर एक घालायची नाही, अशी सुटसुटीत सुटसुटीत एका शेजारी एक अशी घालून घ्यायची. तर खूप सुंदर घड्या पडतात बघा. आणि अशा पद्धतीने नक्की मोदक करा, खूप सुंदर होतात आणि दिसायला तर अप्रतिम दिसतात हे मोदक. चवीचा तर काही प्रश्नच नाही. अशा पद्धतीने जर मोदक केले की नाही तर अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत मऊसूत मोदक राहतात. आता गणपती यायला लागलेत म्हणजे गणपतीचा आवडता प्रसाद तर म्हणजे मोदकच आहे. तर मोदक तर आलेच पाहिजे, परंतु जर परफेक्ट प्रमाण असेल तरच ते मोदक जमतात. तर अशी बघा पण पाऱ्या करून घेतल्या, छान वाटी तयार झाली. आता आतमध्ये मिश्रण भरलं आहे आणि फक्त बोटांच्या साहाय्याने हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं बघा, लगेच असा मोदक तयार होतो. किती सुंदर असा मोदक झाला आहे आणि खूप सुंदर आणि झटकन होतो बघा हा मोदक. तर मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने देखील मोदक करून दाखवणार आहे. तर ही एक पद्धत झाली बघा मोदक करायची. तर अशा प्रकारे मस्त असा मोदक तयार झालेला आहे. मस्त लुसलुशीत पीठ झालं आहे, त्यामुळे खूप मोदक करायला देखील इझी वाटतंय. आता हा आपण दुसरा गोळा घेतलेला आहे, अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. लगेच हा गोळा पसरत जातो आणि अजिबात चिरत नाही का तुटत नाही. मस्त अशी पारी आपली बघा तयार झाली. आता घड्या कशा करायच्या ह्या तो तुम्हाला मी दाखवते. आता हे लाटून झाल्यानंतर की नाही असं हातावर घ्यायची बघा ही पुरी आणि त्यानंतर बघा अशा कडाने असे काट करत जायचे, असं दोन बोटामध्ये असं प्रेस करत जायचं, अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या. छान अशा पाऱ्या तयार होतात बघा मस्त. तुम्ही पाहू शकाल अगदी खालीपर्यंत प्रेस करायचं आणि खूप सुंदर पद्धतीने बघा ही वाटी तयार झालेली आहे. मस्त डिझाईनची वाटी आहे का नाही. तर पुन्हा एकदा त्याच पद्धतीने बोटांवर असे मोदक करायला घ्यायचे बघा, म्हणजे पटकन आणि परफेक्ट होतात. अगदी वरच्या साईडने पण बोटांनीच प्रेस करायचं आणि खाली पण असं बोटांनीच धरायचं बघा. किती सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. तर चला आता मी अजून एक पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. तर तळणीचे मोदक करायचे म्हटले ना तर खूप सोपे आहेत, परंतु हे जे उकडीचे मोदक आहेत ना ते थोडेसे अवघड वाटतात, परंतु योग्य पद्धतीने आणि योग्य मोजमापासह जर केलं ना तर काहीच अवघड नाही बरं का. आणि खायला तर एवढे सुंदर लागतात हे मोदक. आता हे आपण नेहमी करतो की नाही त्या पद्धतीने हा मोदक करून दाखवला आहे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. जर तुम्हाला बाकीच्या पद्धतीने जमत नसेल तर या पद्धतीने करा, नक्कीच मोदक तुम्हाला जमल बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दिसायला पण किती सुरेख दिसतोय बघा मोदक. तर असा कमी घड्यांमध्ये सुद्धा मोदक तुम्ही करू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे मोदक बघा तुम्ही करून बघा. आता चौथा एक मोदक तुम्हाला मी करून दाखवते. तर तुम्हाला यापैकी कोणती पद्धत आवडते ना त्या पद्धतीने तुम्ही मोदक करा. आता अशी पोळी लाटून घेतल्यानंतर सारण भरून घ्यायचं अगोदर. जर तुम्हाला तशा पद्धतीने जमत नसेल तर असासुद्धा करू शकता. आणि ती पोळी उचलायची आणि मगाशी जसं आपण पोलपाटवर ठेवून घड्या पाडून घेतल्या का नाही, अगदी त्याच पद्धतीने अशा घड्या करून घ्यायच्या बघा. ह्या पद्धतीने पण खूप सोपा जातो मोदक करायला. कोणत्याही पद्धतीने जसं तुम्हाला जमल ना त्या पद्धतीने मोदकाच्या घड्या घालून घ्या. फक्त जे सारण किंवा मिश्रण जे बनवायची योग्य पद्धत आहे, योग्य मोजमाप तेच फॉलो करा. आता हे मोदक बघा मी बाकीचे सुद्धा करून घेते. इथे मी पाणी गरम करायला ठेवल्यावर त्याच्यावर एक जाळी ठेवली, त्याला तेल लावून घेतलं आहे आणि आता हे मोदक आपण त्याच्यावर ठेवायचे आहेत आणि छान मोदक असे वाफवून घ्यायचे. तुमच्याकडे जर केसर असेल ना तर ते केसर पण तुम्ही एक एक टाकू शकता मोदकवर, खूप सुरेख दिसतं ते सुद्धा. आता झाकण ठेवून छान हे आपण वाफवून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटात आहे ना हे वाफवून होतात. तर बघा मस्त असे मोदक आपले वाफलले गेलेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अगदी लुसलुशीत मऊ कापसासारखे झालेत बघा मोदक, खूप सुरेख झालेले आहेत. आता हे बघा दुसऱ्या बॅचमध्ये हे मी सिंपल मोदक सगळे करून घेतले जे आपण नेहमी करतो ते. आता ते सुद्धा आपण छान असं स्टीम करून घेऊयात. तर उकडीचे मोदक करण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे बरं का. तर या पद्धतीने नक्की करून बघा. आता हे वाफवून घेऊयात आपण मोदक. तर कसे वाटले तुम्हाला ही रेसिपी नक्की मला सांगायचं आहे. आता एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, किती मऊ गरम आहे थोडासा, पण किती छान असं कापसासारखं मऊसूत झालं आहे बघा, एकदम मऊ मऊ आणि दुसऱ्या दिवसापर्यंत असेच हे मऊ राहतात. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल.
तर ह्याच प्रमाणासह तुम्ही रेसिपी करून बघा आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला, गणपती बाप्पा मोरया. आणि मस्तपैकी पटकन एक लाईक करा. Thank you.